नमस्ते सर, आपल्याकडे प्रोडक्ट्स आहे हर्बल सगळे. हर्बल pest control आहे. घरामध्ये पाल आहे, झुरळ आहे, उंदीर आहे, मुंगी आहे, मच्छर आहे, वाळवी आहे, गोमी आहे, गांडूळ आहे, ढाक ढेकूण, माशा सगळ्यांकरिता आहे. फक्त तीन दिवस स्प्रे करायचे. कॉर्नर कॉर्नरला तीन दिवस वापर करा, वर्षभर तुम्हाला pest control करायची गरज नाही. झुरळांसाठी ट्रॉलीमध्ये, किचनमध्ये, कपाटामध्ये, बेडमध्ये न चुकता सलग तीन दिवस स्प्रे केला, बारीक अंडी सकट झुरळ जातात. पालीसाठी तुम्ही खिडकी दरवाजाकडे स्प्रे केलं, पाली पूर्ण घराच्या बाहेर निघून जातात, बाहेरच्या पाली आतमध्ये येत नाही. वाळवी लागले स्प्रे केलं, पूर्ण नष्ट होते. मच्छरांसाठी हप्त्यातून दोन वेळा स्प्रे करा, मच्छर बिलकुल चावत नाही. लाल, काळ्या, सफेद मुंग्या एक पण तुम्हाला घरामध्ये दिसत नाही. गाडीच्या आतमध्ये उंदीर वायरी खातात, हप्त्यातून दोन वेळा स्प्रे केलं बॉनेटच्या बाजूला, फोर व्हीलर कारमध्ये पण उंदीर येत नाही. घरामध्ये उंदीर आहे, स्प्रे केलं तर घराच्या बाहेर पळतात. हर्बल आहे, मारायच्या वेळी हातावर लागलं, भांड्यावर उडलं, ह्याचं तुम्हाला किंवा तुमच्या घरात कोणाला काही साईड इफेक्ट होत नाही. हे अर्धा लिटरची बॉटल आहे, ऑल इन वन, हे तुम्हाला पाचशेला येणार. आणि तुम्ही छोटीवाली बॉटल घेतलं तर हे तुम्हाला दोनशे एम एल आहे, ऑल इन वन, हे दोनशे रुपयाला येणार. आणि हे जेल आहे, तुम्ही जे pest कंट्रोलवाल्याला बोलवतात असे डॉट डॉट लावून जातात ना घरामध्ये, ट्रॉलीमध्ये, किचनमध्ये, कपाटामध्ये, बेडमध्ये, हे तुम्ही एका फुटाच्या अंतरावर एक एक थेंब लावून ठेवा. हे तीन तीन महिन्यांनी वापर करा सर, तीन वर्ष तुम्हाला झुरळांचा त्रास निघून जाणार. हे एकशे पन्नासला बॉटल आहे, हे तीन वर्ष चालते, ह्याला वास नाही, त्रास नाही, काही साईड इफेक्ट होत नाही. आणि हे पाहिलं आपण स्टेन रिमर आहे, कपड्यांवरचे डाग काढायचे लिक्विड्स आहे. आपल्या कपड्यांना असे जे पण डाग लागतात, पेनाचे, चहाचे, कॉफीचे, हळदीचे, मेहंदीचे, गंजाचे, घामाचे, चिकाचे, रक्ताचे, एकामेकांना रंग लागतात. फक्त सुक्या कोरड्या कपड्या लिक्विड टाकायचं आहे. आणि हा नॉर्मली काता आहे, त्याच्याने रफ करा. चहा, कॉफी, रक्तशाही, ग्रीस, तेल, इंजिन ऑइल, पान, मावा, गुटखा, कोणताही डाग जातो. ह्याच्यामध्ये no bleach, no acid, bleach नाही, ॲसिड नाही, त्याच्यामुळे तुमचा कपड्यांचा ऑरिजिनल कलर जात नाही. जसं आला तुम्ही सफेद कपड्या वापरता, हे तुम्ही कोणत्याही कलरचा कपडा वापरा, चुकून आपल्या स्किनला लागलं काही साईड इफेक्ट होत नाही. हे तुम्ही कपड्यांच्या व्यतिरिक्त तुम्ही भिंतीवर, टाईल्सवर, काचेवर, मार्बलवर, मिररवर, वॉश बेसिनचे नळ, exhaust fan, ceiling fan, switchboard, dining table, घरचं फर्निचर, फ्रीजचा दरवाजा एकदम चकाचक. हे तुम्ही किती वर्ष ठेवा, खराब होत नाही. ही मोठी बॉटल तुम्हाला पाव लिटर दोनशेला येते, छोटी बॉटल तुम्ही घेतली शंभर एम एल शंभर रुपयाला येते. ह्यालाही एक्सपायरी डेट नाही, हर्बल प्रोडक्ट आहे. आणि हे पाहिलं आपण, हे कलर फिक्सर आहे, जे पण तुम्ही नवीन कपडे घेता लॉन्ड्री ड्रायक्लिंगमध्ये देतात, फर्स्ट टाईम वापर करायचा आहे. जेवढं कपड्याला पाणी लागतं तेवढंच पाणी घ्या, पाण्यामध्ये दोन तीन कॅप लिक्विड टाकून मिक्स करा. ज्या कपड्यांचे कलर जात असेल फक्त एक ते दीड तास त्याच्यात भिजवा आणि डायरेक्ट काढून वाळवा. त्या दिवशी कपडा धुवू नका. दुसऱ्या दिवशी तुम्ही नॉर्मल वॉश करा, पुन्हा तुमचं कपड्यांचं कलर, फिनिशिंग, शायनिंग बिलकुल जात नाही. सिल्क आहे, बांधणी आहे, कॉटन आहे, जीन्स आहे, मलमल आहे, जॉर्जेट आहे, सिंथेटिक आहे. पन्नास हजार कपडा राहू द्या, पाच रुपयाचा रुमाल राहू द्या, एका वेळी एक कपडा भिजवायचं, कोणताही कपडा राहू द्या. मग आणि हे पाहिलं आपण सफेद कपड्यांचं लिक्विड्स आहे. सफेद कपडे काय असतात, ठेवून ठेवून पिवळे पडतात, काळे पिवळे पडतात. आपण आला वापरतो, आल्यामध्ये ॲसिड जास्त असल्यामुळे काही दिवसांनी कपडे पिवळे पडतात. ह्याच्यामध्ये नॉर्मली ब्लीच आहे, ॲसिड नाही आहे. हे अर्ध बकेट पाणी घ्या, पाण्यामध्ये दोन कॅप लिक्विड टाका, एक स्पून डिटर्जंट पावडर टाका, अर्धा तास कपडा भिजवा आणि धुवा. पांढरा शुभ्र कपडा, जास्त चोळावं घासावं लागत नाही. कपडा व्हाईट पण होतो, शाईन पण होतो. हे तुम्हाला हाताला लागलं याचं काही साईड इफेक्ट होत नाही. आणि हे दादा साबण आहे, भीमसन कापरापासून बनवलेलं साबण आहे. हे तुम्हाला हे वापरलं तुम्हाला खूप रिझल्ट छान आहे, इचिंग वगैरे होत नाही. आंघोळीला खूप मस्त आहे, एक नंबर साबण आहे. हे शंभर रुपयाला आहे. हे सगळे प्रोडक्ट्स होममेड प्रोडक्ट्स आहे. नक्की भेट घ्या इथे, वा-, वापरून बघा आणि ऑर्डर करा. धन्यवाद.
तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
आमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे eight one zero eight double four eight two five seven.
आणि pest control मध्ये काय पाच दुर्वा लहान बाळांना मोठ्यांना त्रास नाही, वापरा, बिंदास वापरू शकता तुम्ही घरामध्ये.
कंपनीचं नाव आहे नमिता एंटरप्राइजेस. धन्यवाद सर.